राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
महेंद्रशेठ घरत यांच्या परदेश प्रवासाची पंचविशी पुस्तकाचे प्रकाशन. पर्यटन जगण्यास ऊर्जा प्राप्त करण्याचा प्रवास. अभ्यास आणि ऊर्जा हवीच या विचाराने देश-विदेशात सफर करणारे अवलिया म्हणजेच महेंद्रशेठ घरत. त्यांनी अर्ध्याहून अधिक जगाची सफर केली आहे. त्यामुळे पर्यटनाचे बादशहा म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांच्या आयुष्यातील छोटे-मोठे प्रसंग, सामाजिक शैक्षणिक वाटचाल चितारण्याचा सुखकर्ता या विशेषांकाद्वारे प्रयत्न करण्यात आला. यंदा त्यांच्या परदेश पर्यटनाला पंचवीस वर्षे होत आहेत. त्यामुळे परदेश प्रवासाची पंचविशी या नावाने छोटेखानी कॉफी टेबल बुक काढले आहे. त्यांच्या प्रकाशनसमयी लोकनेते रामशेठ ठाकूर, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, उद्योजक ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. महेंद्रशेठ घरत हे आंतरराष्ट्रीय कामगार नेते, अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांचा सर्व क्षेत्रातील अनुभवाचा, पर्यटनाचा दीर्घ प्रवास हा आपल्या सोबतच्या मित्रपरिवारासोबत केला. कुटुंबीय, आप्तेष्ट, सर्वसामान्य लोकांनाही परदेशवारी त्यांनी घडवून आणली. ह्या बाबी काही शब्दात मांडणे अवघड आहे. त्यामुळे महेंद्रशेठ घरत यांच्या आणि काही सहकाऱ्यांच्या पर्यटनरूपी आठवणी मांडत त्याचे प्रकाशन शेलघर येथे दोन जुलै रोजी दुपारी मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. सर्वसामान्य लोकांनाही महेंद्रशेठ घरत यांनी परदेशात आजपर्यंत पर्यटन घडविले आहे. तसेच राजकारण, सामाजिक क्षेत्रातील मातब्बर मंडळींसोबत त्यांनीही जगातील बहुतांश देश पालथे घातले आहेत. उपस्थित मान्यवरांनी जुन्या आठवणींना उजाळा देत हास्यविनोद करत परदेश प्रवासाची पंचविशी पुस्तक प्रकाशन सोहळा आनंदात संपन्न झाला.
पण विजाच मिळत नाही. आम्ही इस्रायलचा विजा काढला, त्याला पण आठ दिवस झाले आणि मग आम्हाला पुन्हा स्वित्झर्लंडचा विजा मिळाला आणि त्या जीवावर आम्ही सगळं बघितलं. स्वित्झर्लंडच्या एअरपोर्टला आल्यानंतर रामशेठ म्हणाले, अरे मला तर सर्वांच आणलास तू, काय दोघं जण हे केले तर वेगळंच होतं सगळं. विवेक पाटील वेगळं बोलायचं, म्हणजे परमेश्वराला सांभाळायचं म्हणजे तिथे फार होतं. आणि त्या पद्धतीचं आम्ही सुरुवात केली. जवळजवळ पंचवीस तीस वर्ष सगळे शेवटपर्यंत जायचो. माझ्या पंचवीसव्या अॅनिव्हर्सरीला रामशेठ म्हणाले, यावेळेला तिकीट तुम्ही काढायची. आता याला काढू. तिकीट म्हणजे तेव्हा कमी होतं, पंचवीस तीस हजार रुपये, एक लाखाच्या आतमध्ये संपूर्ण बजेट होतं, म्हणून हे सगळे गेले. रामशेठ दोघा तिघांचे काढायचे, पहिले चंद्रशेठचे तिकीट काढायचे, विवेकचे पडेच काढायचे, असं मला वाटतंय. अरे ते काय मला तिकीट माहिती नाहीये. मग महेंद्रला त्याने घेतला आणि ग्रुप वाढत वाढत साठ सत्तर पर्यंत गेला. आम्ही आफ्रिकेत गेलो, कुठलाही असा देश ठेवला नाहीये.
आणि एक वेगळी मजा असायची. ते हर्षवर्धन पाटील, बाळासाहेब थोरात हे मंत्री आणि विधिमंडळातले माझे सगळे आमदार वगैरे हे पण ग्रुपमध्ये असायचे. आणि लाईनला माझी बायको सकाळी पाच वाजता उठायची आणि कुकरवर चोरून ते गाडी मागावून जॉईन व्हायची, कुकर चोरून करायचा फाईव्ह स्टारमध्ये जेवण, हे टॉयलेटमध्ये जायचं, हे जायचं, जेवूच शकत नाही नाहीतर. आणि पाच दोन तासामध्ये ती जेवण बनवायची आणि आठ वाजता शेवटी ती ब्रेकफास्टला यायची. अशी एक वेगळी मजा आयुष्याची आम्ही घालवली. मला आठवण झाली त्याच्यामध्ये. आज पण मी जपानला चाललेलो आहे. जपानला का गेलो नाही की जपानला तिकीट जास्त लागतं. आता पण पाच सहा लाख रुपये काहीतरी खर्च आहे, पण आता तेव्हा बघत नव्हतो. बऱ्याच लोकांची तिकीट रामशेठ आणि मी काढायचो आणि फिफ्टी फिफ्टी करायचो. आयडिया विवेक पाटलाची आणि विवेक पाटील बाजूला राहायचा. एक वेगळी नशा आणि वेगळं एक काम केलेलं आहे त्यावेळेला की आपण काम केलं, जग बघितलं, तुम्हाला भरपूर इथे तसंच संधी मिळाली व्यवसायाला किंवा याला जमिनीचे भाव मिळाले, परंतु माझ्याकडे ते काही नव्हतं अलिबागला. मी माझा व्यवसाय असेच वेगवेगळे उद्योग करून उभा केला. की यामध्ये प्रवास करणं म्हणजे तुम्ही जगामध्ये आपलं ज्ञान वाढवतो. पर्यटन हे ज्ञानाचं आहे. मग त्याच्यामध्ये मी स्वतःचं पोट उभं केलं. रामशेठनीच पहिला भराव टाकला होता, पण मागून झाला नाही, ते गेलो. पण आज पण मी नाव काढतो आणि आज मी मोठा उद्योग नाही थोडासा तर मी नाही नाही व्हिएतनामचं कॅन्सल केलं, पण प्रवास करून मी माझा उद्योग खऱ्या अर्थाने वाढवला आणि मी राजकारणाला संबंधित कुठलाही व्यवसाय केला नाही.
सन्माननीय व्यासपीठ आणि परदेश प्रवासात पंचवीशी या पुस्तक प्रकाशनासाठी उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनींनो, अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजते. आत्ताच महेंद्र शेठनी काही गोष्टी सांगितल्या, पण या व्यासपीठावरती मी एक गोष्ट मान्य करते की रामशेठ ठाकूर आणि महेंद्रशेठ घरत यांच्यासारखा दानशूरपणा या रायगड जिल्ह्यामध्ये कोणाच्यातही नाही. या व्यासपीठावरून मी आणखीन एक गोष्ट आपल्या सर्वांच्या पुढं सांगू इच्छिते आणि ती म्हणजे मी राजकारणामध्ये स्त्रियांना काय त्रास असतो हे कदाचित जी स्त्री राजकारणात काम करते तिलाच माहीत असतं. आणि अशाच राजकारणातल्या शत्रूंनी कोल्हापुरात माझं घर स्वतःचं राहतं काढून घेतलं होतं. अतिशय अडचणीमध्ये होते. मला स्वाभिमान वाटतो, अभिमान वाटतो की त्यावेळेला याच रामशेठ ठाकूर साहेबांनी मला तीन लाखाची मदत केली होती आणि त्यामुळं मी माझ्या घरामध्ये परत जाऊ शकले. याबद्दल मी तुमची सदैव ऋणी आहे. आणि म्हणून मी म्हटले की दानशूरपणा हा अंगात असावा लागतो, तो फक्त भाषणात असून चालत नाही, ही माझं म्हणणं आहे. खरं तर आमच्यासारख्या छोटे मोठे आणि तेही शेतकरी कामगार पक्षात वाढलेले कार्यकर्ते, या व्यासपीठावर ते सगळेच आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराने उभे राहिलेलो कार्यकर्ते आहोत. त्यामुळे दुसऱ्याचं काही घ्यायचं नाही, पदरची भाकरी बांधायची आणि काम करायचं हे आमच्या रक्ताने आम्हाला शिकवलेलं होतं. आणि त्यामुळे परदेशी मी जाऊ शकेन की नाही याबद्दल मला साशंकता होती. दोन हजार तीनला मी जेव्हा असं वाटायचं, नेहमी वाटतंच माणसाला की जावं आपण कुठंतरी बाहेर देश बघून यावं, पण आता माझंही सहासष्ट वय आहे, मला वाटलं आता आपली ही इच्छा काही पूर्ण होणार नाही. पण एक महेंद्र शेठ सारखा देव माणूस मला भेटला आणि त्यांनी माझ्या पुस्तक प्रकाशनामध्ये जाहीर केलं की ताई मी तुम्हाला एक परदेश प्रवास घडवणार. आणि खरंच त्या माणसाने मला परदेश प्रवास घडवून आणला. हे ऋण सुद्धा मी त्यांचे आयुष्यभर माझ्या मनामध्ये ठेवीन, कारण हे ऋण व्यक्त करण्याचंच ठिकाण आहे. आणि म्हणून कुणाची दहा दहा हजार एकर, पन्नास हजार एकर या सर्वांपेक्षा सुद्धा सर्वसामान्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू देणं, सर्वसामान्य माणसाला जे करता येणार नाही ती करून त्यांना त्याचं समाधान देणं, हे जे भाग्य आहे ते भाग्य रामशेठ ठाकूर आणि महेंद्रशेठ घरत यांच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच मला या दोघांचाही अभिमान वाटतो. पक्ष आमचे निश्चितच वेगळे आहेत, आता वेगळे विचारही आहेत, पण घडलेलो मात्र आम्ही शेका पक्षाच्या एका मुशीमध्ये आहोत. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छिते की शेठ, जीवनामध्ये मला आणखीन आयुष्य मिळालं तर आणखीन एखादा प्रवास जरी घडवला तरी मी तुमची ऋणी राहील, एवढीच इच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काकी आमचे काका काकी उरणमधले नागावचे आहेत ना, ते आमच्यावर असायचे. आमच्या सुप्रियाताई ज्या आहेत ना, खरं जिल्हाध्यक्ष असताना पण जेवण बनवायच्या, त्यांच्याकडे काकी असायची, तीन चार लोक अशी महिला भगिनी पण असायच्या आणि त्या त्यांचं जेवण वगैरे ते बनवायचे. आणि मंत्री संत्री पद सर्व सर्व उठून एकत्र जात होतो. मला वाटतं आता ही मजा तुमच्या पण वाटेला आली, तुम्ही भाग्यवान आहात. अशाच त्याला साथ द्या, सगळ्यांनी महेंद्र घरतला साथ द्या आणि आणखीन मोठा आपण त्याला वरुणच्या हातभार लावूया. इतकं सांगून माझे या परदेश प्रवासाच्या पंचवीस पुस्तकाचं प्रकाशन झालंय हे पण जाहीर घेऊन मी थांबतो.
नाही काही बंगला आहे, असा आहे प्रवास चालला, ये ये मिळत गेलं. म्हणजे प्रत्येक वेळेला मी शिवाजीला सांगतो का आपण गॉड ब्लेस आहोत, आपल्याला काही आपलं अडकत नाही. मुलीचं लग्न म्हणजे मी एवढा मोठा, पण ते मुलगी जे जन्माला पोटी आले ते तिच्या नशिबात आपण जाऊन एन्जॉय करू. पण झाला लग्न बेशपैकी झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. तर हे सर्व बियॉन्ड इमॅजिनेशन आहे. आणि लोकांना सांगतो चालत.
पाटील यांनी सुद्धा त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. हा त्या कार्यक्रमाचा उद्देश होता. आपण व्यासपीठावर मान्यवर आणि सर्व सहकारी प्रवासी जे महेंद्र घरत साहेबांच्या सोबत प्रवास केलेला चांगल्या संख्येने उपस्थित राहणार आणि आपल्या आठवणींना उजाळा दिला, त्याबद्दल मी सर्व मान्यवर आणि सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय भारत.